कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगावमध्ये एका संशयास्पद पावडर पॅकिंग व्यवसायाचा पर्दाफाश झालेला आहे. प्रभाग 1 मधील अमीर मंजिल इमारतीत जिन्याखाली एका खोलीत हा गोरखधंदा सुरू होता. माझे कोकण वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधींना याबाबत गुप्त माहिती मिळाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. दत्तनगर अर्थात एकतानगर परिसरात हा व्यवसाय सुरू होता. मनोज शहा नावाच्या व्यक्तीकडून हा व्यवसाय चालवला जात असल्याचे समोर आले आहे. मात्र त्यांनी समाधानकारक उत्तरे दिलेली नाहीयेत. माणगाव प्रशासन आणि नगरपंचायत प्रशासनाला या व्यवसायाची माहिती नसल्याचे सांगण्यात येत आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष माळी यांनी परवानगीविना व्यवसाय आढळल्यास कठोर कारवाईचे आश्वासन दिलेले आहे. संबंधित नगरसेवकांनीही अनभिज्ञता दर्शवली. ही नेमके कोणती पावडर आहे याबाबत नागरिकांमध्ये चिंता आहे. ही पावडर जंतनाशक, विषारी किंवा स्फोटकही असू शकते, ज्यामुळे मोठ्या दुर्घटनेची भीती आहे, अशी चिंता नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. या पॅकिंग केंद्राची तातडीने चौकशी करून दोषींवरती कठोर कारवाईची मागणी माणगावकर नागरिकांनी केलेली आहे.